गडाजवळील कबरीचे बेकायदा बांधकाम पाडण्यात आले आणि या घटनेने अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत ते असे अफजलखानाची कबर शिवरायांनी बांधली याला काही पुरावे आहेत का ही कबर आधुनिक काळात बांधलेली बनावट कबर आहे का अफजलखानाच्या कबरीला लागूनच असलेली सय्यद बंडाची कबर हा काय प्रकार आहे या परिसरात किती कबरी आहेत आणि त्या कुणाच्या आहेत या कबरीचे उदात्तीकरण झाले होते म्हणजे नेमके काय झाले होते या कबरीच्या मुजवारांकडून कोणती महत्वाची माहिती मिळू शकते इथे खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी याची पण आहे का खानाची कबरच काढून टाकण्याची मागणी योग्य कि अयोग्य अशा अनेक प्रश्नांची उत्तरे ह्या व्हिडिओमध्ये सादर होत आहेत प्रथम अफझल खानाची ही कबर शिवरायांनी बांधलेली होती याचे कोणते पुरावे उपलब्ध आहेत ते पाहूया श्रीमंत महाराज भोसले यांची बखर उर्फ शेडगावकर बखर या नावाची एक बखर आहे हे भोसले घराने मंजे चे चे शेडगावकर भोसले घराणे म्हणजे शि छत्रपतींच्याच चुलत बंधूचा वंश मराठ्यांच्या सातारा गादीचे शेवटचे छत्रपती श्री शहाजी आप्पासाहेब महाराज यांनी दत्तक घेतलेला पुत्र यात शेडगावकर भोसले घराण्यातील होता या बकरीत शिवकाळापासून ते इसवी सन अठराशे चौपन्न पर्यंतच्या काळातला छत्रपतींच्या भोसले घराण्याचा इतिहास वर्णन केलेला आहे प्रतापगडाच्या या प्रसिद्ध युद्धामध्ये याच शेडगावकर भोसले घराण्यामधील बाबाजी भोसले हे सरदार शिवरायांच्या सैन्याकडून लढताना प्रतापगडापाशी धारातीर्थ पडले होते या बकरीतील अफजलखानाच्या संबंधीचा मजकूर असा आहे अफजल खानाला मारल्यानंतर शिवाजीराजे प्रतापगडावर गेले नंतर अफजल खान याचे शिर पुरून टाकीवले त्या दिवसापासून नाव बुरुज ठेविले त्याचे दफवून कबर बांधिवली व सय्यद बंडा पटाईत यास दफवून टाकीला या वर्णनात खानाची कबर बांधल्याचा जसा उल्लेख आहे तसा ती कबर नेमकी कुठे बांधण्यात आली होती याचा देखील उल्लेख धड कचेरी लगत दफवून कबर बांधिवली असा आहे जिथे ही इतिहास प्रसिद्ध भेट झाली होती भेटीच्या असे म्हटले आहे म्हणजे भेटीच्या शामियाना लगत अफजलखानाला दफन करून त्याची कबर शिवरायांच्या आज्ञेने बांधली गेली असा अर्थ यातून स्पष्ट होतो अफझल खानाची कबर शिवरायांनी बांधल्याचा उल्लेख समकालीन किंवा अस्सल ग्रंथामध्ये नाही आणि ही शेडगाव खरबकर खूप नंतरच्या काळातील आहे असा आक्षेप या माहितीवरती घेतला जातो पण या पूर्वीचा आणखी एक पुरावा उपलब्ध आहे फतंजी नावाच्या शाहिराने अफजल खानाच्या वदाचा पोवाडा लिहिला आहे हा पोवाडा शिवकालीन मानला जातो या पोवाड्यात एक कडवे असे आहे सात पाच मिळून पडले पठाणावर मारून केला सुर म्हणे द्या लवकर मारला त्याचं सिर घेऊन गेला प्रतापगडावर पोवाड्यातील या कडव्यात शिवरायांनी अफजल खानाला मूठ माती देण्याचे म्हणजे दफन करून टाकण्याचे स्पष्ट आज्ञा दिलेली आहे शेरगावकर बखर आणि फतनजींचा पोवाडा यातून शिवरायांच्या आज्ञेने अफजलखानाची खानाची कबर भेटीच्या शामियाना लगतच बांधण्यात आली होती ही माहिती समोर येते आता ब्रिटिश राजवटीत काळातील अफजलखानाच्या कबरीची माहिती पाहू एकोणीसशे दोन साली दत्तात्रय दीक्षित या लेखकाने लिहिलेल्या महाबळेश्वरचे वर्णन करणाऱ्या पुस्तकातील मजकूर असा आहे अफजलखानाला मारल्यानंतर त्याचे डोके कापून किल्ल्यावर पुरून त्यावर कबर बांधली आणि धड किल्ल्याखाली पुरले त्यावर अद्याप कबर आहे या लेखकाने प्रतापगड परिसर स्वतः पाहून हे वर्णन केलेले आहे यानंतर एकोणीसशे सोळा साली एक अत्यंत महत्वाचे पुस्तक प्रकाशित झाले हे होते इतिहास संशोधक द बा पारसनीस यांचे हाबळेश्वर या नावाचे इंग्रजी पुस्तक या पुस्तकात अफजल खानाच्या प्रतापगडाजवळच्या कबरीचे एक रेखाचित्र आणि महत्वाचे म्हणजे अफझल खानाच्या कबरीचा ब्लॅक अँड व्हाईट म्हणजे कृष्ण धवल फोटो देखील छापलेला आहे रेखाचित्रात अफजल खानाचे उघड्यावरील थडगे जवळून कसे दिसते हे चित्रित केलेले आहे तर ब्लॅक अँड व्हाईट फोटो मध्ये खानाची कबर आणि त्यावर सहा लाकडी खांबांच्या वर नळ्यांच खापरी कवलाचे छप्पर दिसते आहे त्याखाली खानाची कबर दिसते रेखाचित्र आणि फोटोमधून या ठिकाणी एकच कबर दिसत आहे आणि ती म्हणजे खानाची कबर हा आहे अफजलखानाच्या कबरीचा सर्वात जुना आणि अत्यंत महत्वाचा असा फोटोरूपी पुरावा एकोणीसशे सोळा ही कबर इथे होती व ती कशी दिसत होती ते यातून स्पष्ट दिसते आहे आता खानाच्याच या कबरीसंबंधीच्या आणखी एका पुरावेची माहिती एकोणीसशे सोळा सालच्या पारस पारसनिसांच्या पुस्तकाच्याही सत्तर वर्षापूर्वी अफझल खानाच्या थडग्याचे एक रेखाचित्र उपलब्ध आहे हे चित्र इंग्रजांच्या राजवटीच्या काळातील भारतातील अविक दलातील इंग्रज अधिकारी सी कॉन्स्टेबल यांनी काढलेले आहे अर्थात त्याने प्रत्यक्ष जागेवर जाऊन काढलेले चित्र आहे या चित्रात प्रताप बड व त्याच्या अलीकडे चित्राच्या उजव्या कोपऱ्यात अफझलखानाचे थडगे हे दिसत आहे प्रतापगडाचे स्थान आणि अफजल खानाच्या कबरीची जागा या रेखाचित्रामध्ये अगदी अचूक दाखवलेली आहे यामध्ये छोट्याशा चौथऱ्यावर असलेली एकच कबर आणि त्या कबरीवरती चार खांबावरती घातलेले साधे छप्पर दिसत आहे हे, हे चित्र सध्या लंडन मधील व अल्बर्ट या म्युझियम मध्ये आहे चित्राखाली चित्रकार सी कॉन्स्टेबल याचे नाव आणि त्याने हे चित्र काढल्याचे साल नमूद आहे छापून प्रकाशित झाल्याची माहिती देखील या चित्राच्या वर्णनात दिलेली आहे या चित्राखालच्या मजकुरात प्रतापगडाजवळील ही कबर अफझल खान या विजापूरच्या सरदाराची असून त्याला शिवरायांनी सोळाशे एकोणसाठ साली ठार केल्याची ऐतिहासिक माहिती देखील नमूद आहे याचा स्पष्ट अर्थ असा आहे की अठराशे शेहेचाळीस साली जेव्हा हे चित्र कॉन्स्टेबलने काढले तेव्हा प्रतापगडजवळ अफजलखानाची कबर अस्तित्वात होती आणि तिथे फक्त छोट्याशा चौथऱ्यावर ही एकच कबर होती हा पुरावा अगदी अस्सल आणि भक्कम असा असून या चित्रांचे सर्व डिटेल्स विक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमच्या वेबसाईटवर वर स्वतः पाहू शकता तुम्ही सालचे हे चित्र सालचा तो ब्लॅक अँड व्हाइट फोटो यासह शेडगावकर बखर आणि बीचा पोवाडा या सर्व पुराव्यावरून प्रतापगडाजवळील कबर ही अफजल खानाचीच आहे हे व ती पूर्वीपासूनच तेथे ते आहे हे स्पष्ट होते त्याचबरोबर ही कबर नकली अथवा बनावट असल्याचा आणि ती आधुनिक काळात नंतर केव्हा तरी स्थापली गेल्याचा दावा देखील यामुळे खोटा ठरतो इथे आणखी एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे प्रतापगड हा किल्ला या घटनेवेळी आणि त्यानंतर सुद्धा शिवरायांच्या या गडाच्या अगदी जवळ अफजल खानाची कबर बांधली जाणे शिवरायांच्या परवानगी शिवाय आणि त्यांच्या आज्ञेशिवाय अशक्यच होते दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे अफजल खानाच्या कबरीसाठी बांधलेली एक इमारत विजापूर जवळ आहे पण तिथे अफजल खानाचे प्रेत पुरलेले नाही ती जागा अजूनही रिकामीच आहे विजापूर मधील माहिती देणारा व्हिडिओ आपल्याला या चॅनलवर सादर झालेला आहे ते तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता खानाचे प्रेत विजापूरला नेण्यात आले नव्हते आणि प्रतापगड वगळता इतर कुठे अफजल खानाचे पुरलेली इमारत नाही हीच गोष्ट महत्वाची आहे अफजल खानाला पुरून त्याचे थडगे बांधल्यानंतर त्या कबरीची व्यवस्था सुद्धा शिवरायांनी लावून दिली होती का हा पण एक महत्वाचा प्रश्न आहे खानाच्या कबरीची पूजा अर्चा इतर देखभाल परंपरेने करणारे मुजावरांचे घराने प्रतापगडाच्या पायथ्याजवळ असलेल्या पार या गावी आहे या मुजावरांना फार पूर्वीच्या काळी जमीन देखील देण्यात आली होती ही वंश परंपरागत जमीन आजही या मुजावरांच्याच मालकीची असून ती पार या गावी आहे तिथून हे मुजावर पिढ्यान पिढ्या पीड़ा, प्रतापगडा शेजारच्या अफजल खानाच्या कबरीची देखभाल करण्यासाठी येतात या मुजावरांच्या कडे त्यांची जमीन त्यांना केव्हा व वा कशासाठी मिळाली याची कागदपत्रे असतील व ती पाहण्यास मिळाली खाना खाना तर खानाच्या कबरीच्या शिवकालीन व्यवस्थेवर नक्कीच महत्वाचा प्रकाश पडेल खानाच्या कबरीचे बेकायदा बांधकाम पाडल्यानंतर इथे आणखी तीन कबरी आढळून आल्या आहेत आता या कबरी कुणाचा हा एक नवीन प्रश्न समोर आलेला आहे यावर असे सांगता येते की खानाच्या कबरीचे मुजावर हे पूर्वीपासून इथले रहिवासी आहेत ज्या कबरीची ते सेवा करीत होते त्या खानाच्या कबरीच्या परिसरात मुजावर घराण्यातील व्यक्तींच्या कबरी बांधल्या जाणे सहज शक्य आहे खानाच्या कबरी बरोबरच या इतर कबरींची देखील देखभाल व पूजा अर्चा करणे यामुळे त्या मुजावरांना सोयीचे होते या तीन कबरींपैकी एक कबर खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णीचे आहे असे काही जण म्हणत आहेत पहिली गोष्ट म्हणजे कृष्णाजी भास्कर हा हिंदू होता तो काही मुसलमान नव्हता मग त्याची कबर कशी असेल असलीच तर समाधी असू शकते आणि तशी हिंदू पद्धतीची समाधी या कबरीच्या परिसरात नाही यातील एक कबर कृष्णाजी भास्करांची आहे अगोदर कृष्णाजी भास्कर मरणापूर्वी मुस्लिम झाला होता हे सिद्ध करून दाखवावे लागेल शिवाय खानाच्या कबरीचे फोटो उल्लेख माहिती ही जशी उपलब्ध आहे तशी कृष्णाजी भास्करांच्या अंत्यविधीबद्दल समाधीबद्दल अजून काहीही पुरावा अथवा उल्लेख आपल्याला उपलब्ध नाही तेव्हा कृष्णाजी भास्कराचा या कबरीशी काहीही संबंध नाही आता सय्यद बंडाच्या कबरीचा काय प्रकार आहे ते पाहूया शेडगावकर बकरीमध्ये सय्यद पटाईत यास दफवून टाकीला असे एक वाक्य आहे त्यावरून सय्यद बंडाला या परिसरातच पुरले होते असे म्हणता येईल मारले त्याचे सर्वच्या सर्व दहा अंगरक्षक देखील मराठ्यांनी ठार मारले होते त्यातील सय्यद बंडा अब्दुल सय्यद पहिलवान खान आणि रहिमान खान या चार मुस्लिम अंगरक्षकांची आणि पिलाजी मोहिते व शंकराजी मोहिते या दोन हिंदू अंगरक्षकांची नावे शिवभारत या ग्रंथामध्ये उपलब्ध आहेत उरलेले चार अंगरक्षक हे मुस्लिमच होते त्याची नावे इतिहासामध्ये नमूद झालेली नाही कबरीच्या परिसरातील तीन कबरींपैकी एखादी कबर शिवकालीन आहे असे सिद्ध झाले तर ती वर सांगितलेल्या खानाच्या आठ मुस्लिम अंगरक्षकांपैकी कुणाचीही असू शकते आता अफजल खानाच्या कबरीला अगदी चिटकूनच असलेली कबर ही सय्यद बंडाची आहे का ती जाणून घेऊया अफजल खानाची कबर ही एकच कबर तिथे मूळची आणि पूर्वीपासूनची असलेली आपण पाहिलेली आहे पण सध्या तिथे खानाच्या कबरीला चिटकून असलेली थोड्याशा लहान आकाराची कबर त्या कट्ट्यावरती दिसते ही कबर सय्यद बंडाचीच कबर म्हणून प्रसिद्ध केली गेलेली आहे ही सय्यद बंडाची मनवली जाणारी कबर एकोणीसशे सोळा साली तिथे नव्हती हे तर पारसनिसांच्या पुस्तकातील त्या ब्लॅक अँड व्हाईट फोटोवरून स्पष्टच दिसत दिसते म्हणजेच ही कबर एकोणीसशे सोळा नंतर केव्हा तरी तिथे बांधली गेलेली आहे सय्यद हा खाना मारला गेल्याची माहिती प्रसिद्ध असल्याने याचाच फायदा घेऊन ही दुसरी कबर खानाच्या कबरी नंतर तब्बल अडीचशे वर्षांनी तिथे बांधली गेलेली आहे पण हा सर्व प्रकार एकोणीसशे सोळा सालच्या त्या फोटोवरून सरळ सरळ उघडा पडतो ही कबर इथे कुणाचीही असू शकते पण ती सय्यद बंडाची कबर मात्र नक्कीच ना नाही अठराशे साली अफजल खानाच्या कबरीला हैदराबादच्या निजामाने एक लाख रुपयाची माहिती महाराष्ट्र शासनाच्या सातारा जिल्ह्याच्या शासकीय गॅझिटियर मध्ये नमूद आहे प्रतापगडा जवळील अफझल खानाचा दर्गा अठराशे पंच्याण्णवच्या सुमारास हैदराबादच्या निजामाने एक लाख रुपये खर्च करून बांधला अशी गॅझेटियर मध्ये मधील मूळ नोंद आहे पण अठराशे पंच्याण्णव साली तिथे दर्गा वगैरे काही नव्हता हे आपण अगोदर पाहिलेच आहे आता त्यासाठी हैदराबादच्या निजामाने दिलेले हे पैसे नक्की उपयोगी पडले असणार आहेत अफजल खानाच्या कबरीच्या संवर्धनाला आणि तिच्या उदात्तीकरणाला इथूनच सुरुवात झाली असे म्हणता येते इथे असलेली ही कबर अफजल खानाचीच असल्यामुळेच निजामाने ही देणगी दिली असणार हे इथे खूप महत्वाचे आहे शिवकाळात इथे अफजल खानाची एकोणीसशे एक एको साठ नंतर या कबरीवरील जवळपास चौदाशे पंधराशे चौरस फुटांची भव्य इमारत उभी झाली अफजलखानाच्या कबरीवर बांधलेली इमारत आतून पूर्णपणे सजवण्यात आली आपल्याकडे जिथे भाविक मोठ्या संख्येने जातात अशी सर्वच धर्मांची स्थळे विविध प्रकारे सजवलेली असतात त्यामुळे या दर्ग्यातील आतील सजावट कशी होती हा मुद्दा महत्वाचा नाही परंतु हे सर्व बेकायदा चाललेले होते हेच महत्वाचे आहे या दर्ग्याच्या आंतर सतत शांतता राखलेली असते इथे गेलेला भाविक मनाचा व्यक्ती मग तो हिंदू असेल की मुस्लिम कबरीच्या इमारतीत आत गेला तो भारावून जाईल खरे तर आपल्याकडे सर्व धर्माच्या धर्मस्थळांमध्ये श्रद्धाळू खूप जातात नवस करतात आणि ते तिथे देणग्याही देतात या लोकांच्या श्रद्धेवर कुणीही काहीही बोलू शकत नाही पण उदातीकरणापेक्षा इथे झालेल्या बे बेकायदा महत्वाचा होता कारण उदातीकरण आणि धर्मस्थळांवरील श्रद्धा यांना बंद करणारा कायदा कुठे आहे खरे तर या परिसरात इंग्रजांच्या राजवटीत एक हुकूम लावण्यात आला होता हा फलक एकोणीसशे सतरा साली साताऱ्याचा इंग्रज डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट बी ए ब्रेंडन याच्या हुकमावरून लावण्यात आला होता या बोर्डवरील हुकमानुसार एकोणीसशे चार सालच्या प्राचीन स्मारके राखण्याच्या इंग्रजी कायद्यानुसार जो कुणी या कबरीची खराबी अथवा विद्रुपीकरण करेल अगर त्यात फेरबदल करेल किंवा ते काढून टाकेल त्याला पाच हजार रुपये दंड किंवा तीन महिन्याची कैद किंवा या दोन्ही शिक्षा दिल्या जातील असा हुकूम लावण्यात आला होता इंग्रजी राजवटीतील प्राचीन व ऐतिहासिक स्मारकांचाच कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न साली भारत सरकारने पुन्हा लागू केला याला एकोणीसशे अठ्ठावन्न सालचा आर्किओलॉजिकल रिमेक अँड मुवमेंट ऍक्ट असे नाव आहे त्यानुसार कोणतेही ऐतिहासिक स्मारक नष्ट करणे त्याच्या मूळ स्वरूपात फेरबदल करणे अथवा ते विद्रूप करणे हा गुन्हा आहे या कबरीच्या उदात्तीकरणाविरुद्ध आणि बेकायदा बांधकामाविरुद्ध शिवभक्तांनी आणि विविध संघटनांनी कशा प्रकारे आंदोलने करून हा सर्व प्रकार उघडकीस आणला हे आता आपण सर्वांना माहिती झालेलेच आहे या प्रकरणातील कोर्ट केस आणि त्याचा निकाल देखील जग जाहीरच आहे ह्याच निकालाप्रमाणे सध्याच्या सरकारने इथले बेकायदेशीर बांधकाम नष्ट केलेले आहे आता खानाची ही कबर काढून टाकण्याची मागणी योग्य कि अयोग्य यावर बोलूया अफजल खानाचे थडगे शिवकाळापासून तेथे आहे हे उघड असताना देखील हे थडगे दुसऱ्याच कोणाचे तरी मुस्लिम व्यक्तीचे असे काही जण म्हणत आहेत समजा ही कबर नाही ती दुसऱ्याच कुणीतरी व्यक्तीची आहे असे कुणी सिद्ध केलेच तर या कबरीची किंमत मराठ्यांच्या इतिहासाच्या दृष्टीने शून्य होऊन तिचे महत्वच संपून जाते असे जर झाले तर मग आपल्याला तिच्याकडे पाहण्याची देखील गरज राहणार नाही मग खानाच्या ज्या कबरीशी संबंधच नाही ती कबर काढून टाकण्याची मागणी करण्याची गरज काय आहे कुठलीही अज्ञात समाधी किंवा कबर जर पूर्वीपासून तिथे असेल तर ती असल्या कुठल्याही शंका घेऊन काढून टाकण्याची मागणी करणे साप चुकीचे आहे आता हे थडगे अफजल खानाचे असल्याने ते काढून टाकण्याची मागणी कशी चुकीची आहे ती सांगते एक तर खुद्द शिवछत्रपतींनीच ही कबर बांधण्याची आज्ञा दिल्याचे दोन उल्लेखात आपण पाहिले आहे कबरीच्या देखभालीसाठी मुजवरांना मिळालेली जमीन छत्रपतींनीच दिले असणे शक्यता आहे दुसरे म्हणजे अफजल खानाची कबर शिवछत्रपतींच्या अतिव धाडसाचे प्रसंग अवधानाचे आफाट बुद्धिमत्तेचे आणि अचूक निर्णय क्षमतेचे ज्वलंत असे प्रतीक आहे ही कबर भयानक संकटाविरुद्ध एकजूट होऊन प्राणपणाला लावून लढलेल्या आणि खानाच्या अफाट सैन्याला संपवण्याचा मराठ्यांच्या युद्ध निपुणतेचा पराक्रमाचे आणि विजयाचे प्रत्यक्ष स्मारक आहे त्या काळी भारतभर गाजलेल्या शिवरायांच्या प्रतापाचीच ही कबर साक्ष आहे ही महत्वाची बाब आहे शत्रूच्या मृत्यूनंतर त्याच्या मृतदेहाची त्याच्या धर्माप्रमाणे विल्हेवाट लावण्याची आज्ञा देणारे उद्दात्त शिवराय इथे तुम्हाला दिसतील तसेच स्वाभिमानी मराठ्यांना त्यांच्या भीम पराक्रमाची आठवण दृश्य रूपाने सतत राहावी आणि कुठल्याही प्राण संकटावर मात करण्याची ऊर्जा आणि प्रेरणा मराठ्यांना सतत मिळत राहावी अशी जाणीवपूर्वक योजना करणारे शिवछत्रपती देखील यातून दिसतात म्हणून तिच्या मूळच्या अवस्थेत राहिली पाहिजे खानाची ही कबर काढून टाकणे हे शिवरायांना अशक्य होते का पण शिवरायांनी किंवा त्यांच्या नंतरच्या कोणत्याही छत्रपतींनी किंवा पुढे मराठी शाहीचा कारभार करणाऱ्या पेशव्यांनी देखील असे काही केले नाही मग आता बेकायदा बांधकामासह उद्दातीकरण देखील भुईसपाट झालेले असताना ही मूळची कबर काढून टाकावी असे आपण का म्हणतोय या बाबतीत आणखी एक मुद्दा देखील खूप महत्त्वाचा आहे अफजलखानाच्या कबरीच्या परिसरातील बांधकाम तोडण्यात आले ते कोर्टाच्या निकालानुसार बेकायदा असल्याचे सिद्ध झाल्यामुळेच तोडण्यात आलेले आहे कायद्याची अंमलबजावणी खंबीरपणे करणाऱ्या सध्याच्या सरकारचे यासाठी अभिनंदन जरूर केले पाहिजे पण याचबरोबर मूळची ऐतिहासिक वास्तू नष्ट करणे उद्ध्वस्त करणे हा देखील आपल्या कायद्यानुसार आणि अयोग्य मागणी करणे हे कितपत योग्य आहे ज्या कायद्यातील एका कलमामुळे इथले सर्व बेकायदा बांधकाम पाडून शक्य झाले पाडणे शक्य झाले त्याच कायद्याचे दुसरे कलम खानाची कबर ही ऐतिहासिक स्मारक असल्याने मूळ कबर तशीच ठेवून तिला संरक्षण देणारे आहे हे विसरून कसे चालेल कोणतीही ऐतिहासिक महत्वाची तात्कालीन वस्तू ही तिच्या मूळ स्वरूपात आहे तशीच राहू दिली पाहिजे असा या बाबतीचा स्पष्ट कायदाच आहे आपण आतापर्यंत पाहिलेल्या सर्व माहितीचा सारांश आता थोडक्यात सांगते अफजल खानाची कबर शिवरायांनी बांधल्याचे उल्लेख आहेत खानाची कबर फार पूर्वीच्या काळापासूनच प्रतापगडापाशी असल्याचे इंग्रजकालीन पुरावे आहेत या जागी फक्त अफजल खानाचीच एकच कबर होती खानाच्या कबरीला चिटकून असलेली कबर सय्यद बंडाची नाही खानाचा वकील कृष्णाजी भास्कर याचा इथे आढळलेल्या इतर कबरींशी काहीही संबंध नाही त्या कबरी कुणाच्या खानाच्या कबरीसाठी मुजावरांना काय नेमणूक देण्यात आली होती हे ते मुजावरच सांगू शकतील अफजल खानाची ही कबर बनावट असल्याचा दावा करणे

माझ्या मते चुकीचे आहेत तर मित्रांनो अशी ही प्रतापगडावरील असलेल्या अफजलखानाच्या कबरीची माहिती हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि एक कमेंट देखील करा तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची ताकद देते आणि बेलायकॉनचे बटन देखील प्रेस करा म्हणजे लवकरात लवकर माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील जय शिवराय